तुम्हाला तुमचा ड्रेस एका क्लिकवरती चेंज करायचा आहे का, किंवा इंस्टाग्रामसाठी ज्या तुमचे जे फोटो आहे त्याचे जर तुम्हाला जर अलग अलग जर पोजेसमध्ये जर तुम्हाला जर फोटो पाहिजे असेल आणि तुमच्याकडे एकच असेल तरी तुम्ही अलग अलग पोजेसमध्ये जो फोटो आहे तो अपलोड करू शकता. किंवा समजा जर तुमचं जर फोटोचा जो बॅकग्राऊंड आहे तो सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. म्हणजे मी जर घरामध्ये बसलेले आहे आणि जर मला कुठल्या गोव्याच्या बीचवरती किंवा कुठलंही दुसरं बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर ह्या टूलमधून मी फ्रीमध्ये माझा जो बॅकग्राऊंड आहे तो चेंज करू शकतो. पासून ए आयचा हा जो फ्री टूल आहे त्याच्यापासून आपण हे सर्व पाहणार आहोत. आता आपल्याला फोटोशॉपची काहीच गरज नाही. हा गुगलने बनवलेला हा जादुई असा टूल आहे. एडिटिंग आता प्रोफेशनल लोकांची मक्तेदारी राहिली नाही, आता तुमच्याही हातात आहे जादू ए आयची. जर ड्रेस असेल, जर समजा जर साधा तुम्ही एखादा ड्रेस घातला असेल आणि जर ब्रायडल लुकमध्ये जर तुम्हाला जर पाहायचं असेल ते सुद्धा शक्य होणार आहे. हा जो टूल आहे तो इतका महत्त्वाचा का आहे, तर इंस्टाग्राम रील असो किंवा यूट्यूब थंबनेल असो किंवा जर कुठलाही तुमचे जे वैयक्तिक प्रोडक्ट असो किंवा तुम्ही स्वतःचे जे फोटो असो, ह्या सर्वांसाठी हा जो टूल आहे तो पूर्णपणे मोफत आपल्याला यूज करता येऊ शकतो. तसेच जर तुम्हाला जर एखादी सिनेमॅटिक जर रील बनवायची असेल, एकदम सिनेमॅटिक असा जो फोटो आहे तो तयार होईल. आणि हा जो टूल पूर्णपणे फ्री आहे आणि हा गुगलचा असा हा टूल आहे. ह्या टूलची आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार.
सुरुवातीला आपल्याला गुगल ए आय स्टुडिओवरती जायचं आहे. गुगल ए आय स्टुडिओवरती गेल्यानंतर असा आपल्याला इंटरफेस दिसत आहे. सुरुवातीला आपल्याला चॅटवरती जायचं आणि इथे ही जी सेटिंग आहे रन सेटिंग, तिच्यावरती मी जाऊन इथे Gemini two point zero flash preview image generation याच्यावरती मी क्लिक करते. ही आपली इथे सेटिंग झालेली आहे आणि मी इथे एक माझा एक फोटो आहे एका मॉडेलचा, तो मी इथे घेते. अपलोड फाईलवरती जाते. आपल्या इथे एक मॉडेल आहे, तिला मी इथे घेते. ह्या मॉडेलचा फोटो मी अपलोड केलेला आहे. इथे मला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे, create a side pose, create a size pose of this image आणि मी इंटर या बटनावरती क्लिक करते. सॉरी, रन अँड कंट्रोल या बटनावरती क्लिक करते. ही आपल्याला साईड पोस्ट तिने तयार करून दिलेली आहे. ठीक आहे, आपल्याला पुन्हा जर आणखी जर काय जर द्यायचं असेल तर आपण देऊ शकतो. मॉडेल आहे तिची बॅक पोज पाहिजे, तर मी देते create a back pose of this image आणि मी रन या बटनावरती क्लिक करते. त्या स्टुडिओने आपल्या ह्या इमेजची बॅक पोज सुद्धा दिलेली आहे. तर मला आणखी ह्याच्यावरती काही ट्राय करायचे, मी बघते की व्यवस्थित देतोय की नाही. तर मी इथे त्याला देते convert this image, convert this image casual outfit in a royal Indian bridal look. मला असं वाटतं की ह्या मॉडेलला आपण जर एक ब्रायडल वुमेन जर दाखवलं तर कसं होईल. तर मला ही जी आपली जी मॉडेल आहे तिला आपल्याला ब्रायडल लुक द्यायचा आहे. असं मी इथे प्रॉ प्रॉम्प्ट दिलेला आहे, convert this image casual outfit in a royal Indian bridal look आणि रन आणि कंट्रोल या बटनावरती मी क्लिक करते.
तर आपल्याला चॅट जी पी टी ही जी आपली इमेज आहे ती बनवून देत आहे. आता तरी हा जो टूल आहे तो फ्री आहे. तुम्ही पाहू शकता. आपल्याला जर मोठं जर करायचं असेल तर आपण पाहू शकतो, खूप छान दिलेली आहे इमेज ह्याने बनवून ते आणि सेम फोटो आहे, तुम्हाला मी दाखवते ते. हीच आपली ती ब्रायडल आहे. आपल्याला ही जी साईड पोस्ट दिलेली होती, आपला हा मेन फोटो आहे आणि सेम ही ब्रायडल आपल्याला इथे दिलेली आहे त्यांनी. ठीक आहे, मला असं वाटतं ह्या ब्रायडलच्या हातामध्ये पर्स किंवा आपल्याला काहीतरी द-, दाखवायला पाहिजे असं मला वाटतंय. अ, हि-, हिच्या हातामध्ये आपल्याला फुलं दाखवायची. Made this person hold a bouquet आणि मी रन अँड कंट्रोल या बटनावरती क्लिक करते. आपल्याला एकदम छानपैकी हातामध्ये फुलं दाखवलेली आहेत. हीच आपली ती ब्रायडल आहे आणि सेम फोटो कन्सिस्टन्सी जो फोटो आहे ते सेम देत आहे. ठीक आहे, आता आपल्याला हिला क-, हिला चष्मा लावून पाहूया. Make this model wear sunglasses. ठीक आहे, आणि मी रन अँड कंट्रोल या बटनावरती क्लिक करते. तुम्हाला जो जितकं काही, अ, तुमच्याकडे ज्या क्रिएटिव्हिटी असतात त्या तुम्ही देऊ शकता. खूप सुंदर प्रकारे आपल्याला जो च-, गुगल ए आय स्टुडिओने हिच्यासाठी एक सनग्लासेस आणि ज्वेलरी वगैरे किंवा ड्रेस वगैरे सेम, आपण तर फोटो दिलेला नाही, सेम प्रॉम्प्टवरतीच तो आपल्याला पूर्णपणे जे, अ, फोटो आहे ते देत आहे. तुम्ही पाहू शकता मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तिचा ड्रेस असाच होता. ठीक आहे, आता मला तिला आणखी जर काय जर करायचं असेल तर तेही करू शकतो. आप-, आता आपल्याला ह्याला बसताना जर दाखवायचे असेल तर दाखवू शकतो का, तर ठीक आहे, आपल्याला ट्राय करायला काय हरकत आहे, कारण हा फ्री टूल आहे आणि मला असं वाटतं की मी तिची सिटिंग पोस्ट घ्यावी. मेक this person sit, मला हिला बसलेली दाखवायची आहे. ठीक आहे, आणि रन अँड कंट्रोल या बटनावरती मी क्लिक करते. अ, खूप सुंदर प्रकारे इथे त्यांनी, अ, आपल्याला जी बसलेली दाखवलेली आहे आणि ती सेम जी आपली मॉडेल आहे ती बसलेली दाखवलेली आहे आपल्याला इथे. आणि तिची ज्वेलरी किंवा तिचा ड्रेस असो, अ, तिचा जो मांग टीका असो, सर्व ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित त्यांनी दाखवलेल्या आहेत. म्हणजे मागच्या फोटोमध्ये जरी आपण तिची ज्वेलरी वगैरे बघितली तरी सेम दाखवलेली आहे त्यांनी. ठीक आहे, अजून एक तिला मला समजा अजून जर काही जर आता आपल्याला तिचे केसांची जर थोडी स्टाईल चेंज करून बघूया. Make her hair curly, curly and short. आपल्याला तिची जी केस आहेत ती कर्ली दाखवायची आहेत आणि एकदम छोटी दाखवायची आहेत, कारण इथे तिचे लॉंग केस आहेत. ठीक आहे, आणि मी रन या बटनावरती क्लिक करते.
ड्रेस वगैरे सेम आहे. ठीक आहे, आणि ही जी केस ही सुद्धा शॉर्ट दाखवलेली आहेत. ठीक आहे, मी पुन्हा त्या-, त्याला प्रॉम्प्ट देते आणि इथून हा डाउनलोड जो ऑप्शन आहे तिथून तुम्ही, अ, हा जो फोटो आहे तो डाउनलोड करू शकता. सेम जर आपण तुमचे जे फोटो असतील त्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर मी इथे एक आपल्याला, अ, इथे एक मी एक फोटो घेते आईस्क्रीमचा, अपलोड फाईल करते आणि इथे मी एक लेटेस्ट आता मी आईस्क्रीमचा फोटो आहे तो डाउनलोड केलेला आहे. तर हा आईस्क्रीमचा इथे फोटो आहे आणि इथे जर आपल्याला जर काही जर ते त्याच्यावरती जर चॉकलेट दाखवायचे असतील किंवा काही जर, अ, दाखवायचं असेल तर आपण दाखवू शकतो. स्ट्रॉबेरी फ्लेवर वगैरे सुद्धा दाखवू शकतो आपण. तर मी इथे करते add some chocolate drizzle on this ice cream. आपल्याला अ, जे आईस्क्रीम आहे तिच्यावरती जर आपल्याला काही चॉकलेटचे पीस वगैरे किंवा जशी, अ, चॉकलेट आपल्याला दाखवायचं आहे आईस्क्रीमवरती तेही दाखवू शकतो. मी रन या बटनावरती मी क्लिक करते. तुम्ही, म, पाहू शकता इथे जी इमेज आहे ती आपली जनरेट होत आहे. वा, त्याने एक एकदम चॉकलेट जो आहे तो टाकलेला आहे. चॉकलेट जी क्रीम आहे ती एक छानपैकी टाकलेली आहे. तुम्ही अजूनही खूप साऱ्या बऱ्याचशा गोष्टी ह्यातून करू शकता. जर कुठल्या जर, अ, क-, जर फोटोग्राफी जर करायची असेल तर तुम्ही एकदम छानपैकी करू शकता यातून. ठीक आहे, मी, अ, तुमचा फोटो घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. इथे मी ठीक आहे, मी इथे माझा मी फोटो घेते आणि मी जे फोटो आहे फोटोग्राफी करते मी. तर बघूया आपला स्वतःचा फोटो देतोय का, का फक्त मॉडेलच्याच फोटोना काही बॅकग्राऊंड करतोय. अ, खूप सुंदर प्रकारे त्यांनी दिलेला आहे हा जो फोटो आहे. सेम ड्रेस वगैरे सेम ठेवलेला आहे. ठीक आहे, मी, मला स्वतःच्याच फोटोला जर असं मी स्वतःसुद्धा काय, अ, एक छानपैकी करू शकता. तुमच्या फोटोला सुद्धा तुम्ही इथून एकदम सिनेमॅटिक वगैरे बनवू शकता. मॉडेलला एका बीचवरती किंवा कुठे जर दाखवता येईल का, तर पाहूया दाखव दाखवता येते की नाही. तर ठीक आहे, मी हा जो एक मॉडेलचा फोटो घेतलेला आहे आणि इथे add a beach in the background change असं मी हा प्रॉम्प्ट दिलेला आहे. बघूया आपला हा जो बॅकग्राऊंड आहे तो चेंज होतोय का. खूप सुंदर प्रकारे, अ, ही जी इमेज आहे ती झालेली आहे. पाठीमागे बीच ही दिसतंय आणि आपली मॉडेल सुद्धा सेम दाखवलेली आहे त्यांनी. हा जो आपला जो रिअल फोटो हा होता आणि ती एका घराच्या बाहेर उभी आहे असं, अ, दिसतंय, एकदम रॉयल लुक दिसतोय. आणि इथे आपण तिला बीच वरती दाखवलेली आहे.
तर नक्कीच हा फोटोग्राफीसाठी ऑप्शनल आहे आणि फोटोग्राफी किंवा जे काही जे फोटोग्राफर आहेत त्यांच्यासाठी एक खूप सोपं केलेलं आहे गुगल ए आयने. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो किंवा तुमचे जे काही कुठलाही जे प्रोडक्टची जर ब्रँडिंग करायची असेल, जसे आपण आईस्क्रीमची इथे ब्रँडिंग केलेलं आहे, जर आपल्याला जर कुठला जर काही आईस्क्रीमचा बिझनेस असेल किंवा काही असेल तर तुम्ही तुमचं जे इमेज असे असेल त्याच्यावरती तुम्ही जो काही प्रॉम्प्ट देऊन तुम्ही जे इमेजवरती काही तुम्ही चेंज करू शकता आणि रिअलिस्टिक असे जे वाटणारे ज्या फोटोग्राफी आहे ते तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या प्रोडक्टची ब्रँडिंग करू शकता किंवा जे काही पर्सनल जे ब्रँडिंग आहे ते सुद्धा करू शकता. फोटो जे आहेत तेही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व करू शकता.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.